तर नंदुरबार बाजार समितीमध्ये विक्रीसाठी दाखल होण्यापूर्वी मक्याला 2500 रुपये दर मिळत होता. मात्र नवीन मका बाजारात दाखल होताच मक्याच्या दरात 1000 ते 1200 रुपयांनी घट झाली आहे. त्यामुळे मका उत्पादक शेतकरी अडचणीत आलाय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार या बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मक्याची आवक होतीये. मात्र मक्याचे दर कमी झाल्यानं शेतकरी संतप्त झाले असून शेतकऱ्यांच्या घरात माल आल्यावरती भाव कसे पडतात असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मक्याला 1500 रुपयांचा दर मिळत असल्यास उत्पादन खर्चही निघत नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. सरकारनं मका खरेदी संदर्भात भूमिका स्पष्ट करून हमी भाव जाहीर करावा अशी मागणीही नंदुरबार जिल्ह्यातल्या मका उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. नवीन मका दाखल झालेला आहे एकीकडे आणि हा मका दाखल होताच दरामध्ये मात्र घट झाली आहे.